नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कापणीसाठी पीठ कसे दळून आणायचे, त्यासाठी कोणती धान्य घ्यायची, त्या पिठापासून आपण गूळ घालून गोड कापण्या कशा बनवायच्या. आषाढ महिना चालू आहे. आषाढ महिन्यात प्रामुख्याने कापण्या, धपाटे, तिखट पुऱ्या, गोड पुऱ्या असे अनेक तळणीचे पदार्थ बनवले जातात. त्यातील कापणी ही रेसिपी अगदी पारंपरिक पद्धतीने कशी बनवायची ते आज पाहणार आहोत. चला तर मग ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. सुरुवातीला आपण कापणीचे पीठ कसे तयार करायचे ते पाहूया. त्यासाठी आपण 4 कप गहू घेतलेले आहे. गहू स्वच्छ निवडून घेतलेले आहे. एकाच कपाने किंवा वाटीने हे प्रमाण घ्यायचे आहे. कापण्यामध्ये डाळ घातल्याने कापण्या वातट न होता मऊ होतात. हरभरा डाळ अर्धा कप घ्यायची आहे. आपण कोणतेच धान्य या ठिकाणी भाजून न घेता असेच घ्यायचे आहे. पुन्हा आपण अर्धा कप बाजरी घालायची आहे. अनेक जण यामध्ये डाळ आणि गहू हेच घालतात, पण तुम्ही एकदा बाजरी घालून पहा, म्हणजे ह्या कापण्या मस्त अशा तयार होतात. त्यानंतर या ठिकाणी 5 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. ह्या सोलून आपण घालून घ्यायच्या आहेत. हे सर्व आपण दळणामध्येच घालायचे आहे. म्हणजे हिरवी वेलची दळताना घातली तर ह्याचा खमंग असा सुवास येतो. त्यानंतर 1 चमचा आपण यामध्ये बडीसोप घालणार आहोत. बडीसोप आणि वेलची हे घालून आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. दळणामध्येच तुम्ही बडीसोप आणि वेलची घालून हे चांगले दळले ना, याची मस्त अशी पीठ तयार होते. त्यासाठी हे आपण चांगले मिक्स केलेले आहे आणि त्यानंतर आपण हे आपल्या घरच्याच गिरणीवर दळून घ्यायचे आहे. गिरणीमध्ये आपण हे अशा प्रकारे दळून घ्यायचे आहे. ही पीठ दळताना आपण एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. पीठ आपले दळून तयार झालेले आहे. एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. एकदाच अशा प्रकारे तुम्ही जर पीठ तयार करून ठेवले तर ऐनवेळी कापणी करायची असेल तर पटकन हे पीठ घेऊन तुम्ही कापण्या करू शकता. त्यासाठी तुम्ही असे प्रमाण घेऊन हे पीठ तयार करून ठेवू शकता. आणि हे आपले पीठ दळून तयार केलेले आहे. हे पहा, ज्याप्रमाणे आपण रोजचे चपातीचे पीठ करतो तसेच हे बारीक दळून घेतलेले आहे आणि हे आपण साईडला ठेवणार आहोत. आपण गुळाचे पाणी करणार आहोत. त्यासाठी आपण गूळ घेतलेला आहे आणि गूळ आपण चाकूने एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. गूळ तुम्ही चिरून वापरला तर हा पाण्यामध्ये पटकन विरघळला जातो आणि आपला वेळ देखील वाचतो. त्यासाठी गूळ घेताना महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्ही गूळ एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे आणि नंतर हा पाण्यामध्ये घालून याचे पाणी तयार करायचे आहे. गूळ घेताना 2 प्रकारचे गूळ असतात. त्यामधील एक तो काळ्या रंगाचा असतो आणि दुसरा पांढरा असतो. कापण्यांसाठी खास करून काळा गूळ वापरायचा आहे. काळा गूळ वापरल्याने कापण्यांना रंगही मस्त येतो आणि याची टेस्टही भारी लागते. त्यासाठी तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे गूळ वापरून या कापण्या करू शकता. सर्व अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कप घेतलेला आहे आणि कपामध्ये आपण गूळ भरून घेणार आहोत.
सर्व साहित्य मोजून मापूनच घेणार आहोत, त्यासाठी गूळ देखील आपण मोजून घेत आहोत. या ठिकाणी आपण 2 कप गूळ घेतलेला आहे. 1.5 कप पाणी घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण याचे पाक न करता आपल्याला फक्त गूळ पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे आणि आपण हा गॅसवर न ठेवता अशाच प्रकारे थंड पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गॅसवर ठेवला तर आपला वेळ देखील वाया जातो, त्यासाठी थंड पाण्यामध्ये गूळ खिसून घालायचा आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचा. याला जास्त वेळ लागत नाही आणि पटकन असा हा गूळ पाण्यामध्ये विरघळला जातो. हे पहा, आपला गूळ मस्त विरघळलेला आहे आणि गुळाचे पाणी तयार झालेले आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी कापण्यांचे पीठ 5 कप घेणार आहोत. एकाच कपाने तुम्ही साहित्य घ्यायचे म्हणजे तुमची रेसिपी बिघडत नाही आणि परफेक्ट अशी तयार होते. या कपाप्रमाणे मी या ठिकाणी 5 कप पीठ घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण तुपाचे मोहन घालून घेणार आहोत. तूप गरम न करता वितळलेले तूप आहे, म्हणजे पातळ झालेले तूपच 5 चमचे घालून घ्यायचे आहे. म्हणजे प्रत्येक कपाप्रमाणे याला आपण 1-1 चमचा तुपाचे मोहन घालून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालायचे आहे. वेलची, जायफळ, सुंठ आणि बडीसोप हे मिक्सरला फिरवून याची पावडर तयार केलेली आहे, ती 1 चमचा घालून घ्यायची आहे आणि याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे पिठाला आपण तुपाचे मोहन घालून घेत आहोत. त्याऐवजी तुम्ही या ठिकाणी तेलाचे मोहन देखील घालू शकता आणि हे आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पिठाचा मस्त असा गोळा तयार होतोय, म्हणजे आपले मोहन परफेक्ट असे तयार झालेले आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला गुळाचे जे पाणी तयार केलेले आहे ते एका गाळणीने गाळून याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. गुळामध्ये थोडाफार कचरा असतो, त्यासाठी यामध्ये गुळाचे पाणी घालताना चाळून घालायचे आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे आपण लागेल तसे थोडे थोडे करून पाणी याच्यात घालायचे आणि घट्ट असे हे पीठ मळून घ्यायचे आहे. दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे कापणीचे पीठ भिजवताना जर पातळ झाले तर कापण्या आपल्या एकदम चिवट होतात आणि तुटत नाहीत लवकर. त्यासाठी पीठ भिजवताना घट्ट असे पीठ भिजवायचे, म्हणजे ह्याच्या कापण्या व्यवस्थित अशा होतात आणि एकदम खुसखुशीत होतात. आपले पीठ मस्त असे घट्टसर भिजवून झालेले आहे. त्यानंतर आपण ह्या लगेच कापण्या करणार आहोत. त्यासाठी पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि हातावर घेऊन अशा प्रकारे पीठ मऊ करून घ्यायचे आणि नंतर हे लाटून घेणार आहोत. पीठ लाटताना साईडच्या कडा तुटतात, म्हणजे आपले पीठ हे मस्त परफेक्ट असे भिजलेले आहे. जेवढी पोळी जाड लाटायची किंवा पातळ लाटायची त्याप्रमाणे आपण लाटून घेणार आहोत. पोळी लाटताना जास्त जाडही नाही लाटायची आणि पातळही नाही लाटायची. अशा प्रकारे आपण अर्धी पोळी लाटून घेतलेली आहे. नंतर त्याच्यावरती आपण खसखस घालून घेणार आहोत आणि खसखस घातल्यानंतर पुन्हा आपण लाटण्यानेही लाटून घ्यायचे आहे.
अशाच प्रकारे आपण दोन्ही साईडनी खसखस घालून घ्यायची आहे आणि लाटण्याने पुन्हा पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना म्हणजे जास्त पातळ पोळी लाटली तर कापण्या तुमच्या कडक होतात आणि जास्त जाड लाटली तर आतमध्ये पिटकळ राहतात. त्यासाठी पोळी लाटताना अशा प्रकारे मीडियम अशी लाटून घ्यायची आहे आणि नंतर चाकूने हे आपण कापण्यांच्या आकारात कट करून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण उभ्या आकारात कट करून घ्यायचे आहे आणि नंतर याला डायमंड शेप द्यायचा आहे, म्हणजे कापणीचा आकार द्यायचा आहे. या ठिकाणी चाकूने अशा प्रकारे सुरुवातीला आपण उभे कापलेले आहे आणि नंतर डायमंड शेपमध्ये कापण्या कट करून घेत आहोत. सर्व कापण्या या ठिकाणी अशाच प्रकारे आपण कट करून घ्यायच्या आहेत. कापण्या या ठिकाणी कट करून झालेल्या आहेत आणि साईडच्या आहे ते आपण काढून घ्यायचे आहे. मस्त अशी कापणी तयार केलेली आहे. जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, मीडियम अशा लाटून घेतलेल्या आहेत आणि सर्व कापण्या या ठिकाणी अशाच आपण तयार करून घ्यायच्या आहेत. कापण्या आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि पुन्हा आपण अशाच कापण्या तयार करून घ्यायच्या आहे. कापण्या जर तुम्ही केल्या की लगेच देखील तळू शकता किंवा निम्म्या करायच्या आणि नंतर तळून घ्यायच्या. सर्व कापण्या अशाच तयार करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलेले आहे आणि तेल मस्त असे गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की नाही हे पाहण्यासाठी आपण त्यामध्ये पिठाचा थोडा गोळा टाकलेला आहे आणि नंतर तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण कापण्या सोडून घ्यायच्या आहेत. कापण्या सोडताना तेलाची फ्लेम तुम्ही पाहू शकता, जास्त गरमही नाही आणि थंडही नाही. अशा प्रकारे कापणी सोडल्यानंतर लगेच तेलाला बुडबुडे येतात, म्हणजे असे गरम करून घेतलेले आहे. जर गॅसची फ्लेम ही तुम्ही फुल केली तर कापण्या वरून तळल्या जातात आणि आतमध्ये कच्च्या राहतात. त्यासाठी मीडियम फ्लेमवरच या कापण्या गोल्डन रंग येईपर्यंत मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी कापण्या करताना आपण गूळ काळ्या रंगाचा वापरलेला आहे, त्यामुळे कापण्यांना रंग पाहू शकता मस्त असा आलेला आहे आणि आपल्या सर्व कापण्या मस्त तळून झालेल्या आहे. एकदम गोल्डन रंग येईपर्यंत आपण ह्या तळून घेतलेल्या आहे. सर्व कापण्या या ठिकाणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. भांड्यामध्ये आपण सुरुवातीला पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावरती या कापण्या काढून घ्यायच्या आहेत. अशाच आपण सर्व राहिलेल्या कापण्या तळून घेणार आहोत. कापण्या करताना आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवरच ह्या मस्त अशा सोनेरी रंगापर्यंत तळून घ्यायच्या आहेत. सर्व कापण्या तळताना एकसारखी फ्लेम ठेवायची आहे, म्हणजे कापण्या सर्व बाजूने एकसारख्या अशा तळल्या जातात. दोन्ही बाजूने मस्त आणि गोल्डन रंग येईपर्यंत आपण सर्व कापण्या तळून घेतलेल्या आहेत. या देखील आपल्या तळून झाल्यानंतर आपण ह्या काढून घेणार आहोत. कापण्या तळल्यानंतर आपण काढून घेत असताना झाऱ्यामध्ये याला रंग पाहू शकता आणि नंतर तळण्याची प्रोसिजर चालू असते, त्यामुळे याला मस्त असा रंग आलेला आहे आणि एकदम परफेक्ट आणि मस्त अशा ह्या कापण्या या ठिकाणी तयार करून झालेल्या आहेत. पण आजच्या व्हिडिओमध्ये कापण्यांचे पीठ कसे दळायचे, त्या पिठापासून खमंग खुसखुशीत कापण्या कशा बनवायच्या हे सविस्तर पाहिलेले आहे. योग्य माप, तळण्याची पद्धत आणि गुळाची चव यांचा समतोल राखला तर घरच्या घरी अगदी परफेक्ट गोड कापण्या बनवता येतात. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी काही टिप्स देखील सांगितलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. ही रेसिपी चवीला नव्हे तर आठवणींना देखील जागवते. आई आणि आजीच्या हातच्या कापण्यांसारखा पारंपरिक अनुभव येतो. तुम्हाला आजची आपली ही कापण्यांची मस्त अशी रेसिपी उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे अनुभव कमेंट्समध्ये शेअर करा आणि अशाच पारंपरिक आणि सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि चवदार रेसिपीसोबत. धन्यवाद.